श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सूत हनुमान महाराज की जय. सद्गुरु चंद्रशेखर बाबा की जय. गोपाळ बाबा महाराज की जय.
Hello hello. Shri गणेशाय नमः. रणी दंडोनी रावणासी सावध करावे सुमित्रासी, रामाला ती स्नेहेसी जीवी जीवासी जीवन.
विश्ववंदन या ग्रंथकर्ते एकनाथ महाराज ऐकणाऱ्या श्रोते रामभक्तांना परिहार देऊ लागलेले आहे. गोड अशी रामकथा चालू आहे. श्रोते मंडळीने सावधान चित्तानं सविस्तर असणारं चिंतनीय शब्दातून असणारं श्रवण इंद्रियाच्या ठिकाणी श्रवण करा. रामचंद्र प्रभूला अत्यंतिक असं दुःख झालेलं आहे. बंधू असणारा लक्ष्मण हा मूर्छित पडलेला आहे. रणांगणाच्या ठिकाणी त्या राजा रावणाबद्दल असणारा आणखी त्या ठिकाणी एवढा असणारा सकोप असणारा अंतःकरणाच्या ठिकाणी निर्माण झाला आणि त्या रावणाला असणार आणखी मारणार अशी प्रतिज्ञा केली. पण ती प्रतिज्ञा यशस्वी न करण्याच्या अगोदर पाठ दाखवून रावण पळून गेला. परत येऊन लक्ष्मणाकडे बंधूकडे येऊन रामचंद्र प्रभू काय करतात ते आपल्याला ऐकायचं आहे.
राम जगाचे जीवन, राम जीवाचे चिंतन, सखा आत्मरामापन, राम परिपूर्ण परब्रह्म.
प्रभू रामचंद्र असणाऱ्या जगाचे जीवन जीवन नाम पाणी, प्रभू असणार चंद्रप्रभू असणार सर्व विश्वास असणार आणखी अखिल कोट ब्रह्मांडाचे नायक आहे. नायक आहेत, मालक आहेत, चालक आहेत, सर्व काही करणार आहे. कारण सर्व जगाचं विश्व त्रिभुवनातलं सूत्र असणार प्रभूच्या हातात आहे. एवढा अधिकार प्रभू रामचंद्राचा आहे. पण मनुष्य लोकी नाट्य विटंबन करण्याचं म्हणजे तुमच्या आमच्या सारख्या असणाऱ्या मानवी जीवाला रामचंद्र प्रभूने बंधुप्रेम काय आहे आणि त्याचा अधिकार कसा असतो ते दाखवण्यासाठी मनुष्य लोकी नाट्य असणार आणखी सुरू केलेलं आहे. मला
तोची राम स्वये आपण वाचवावया लक्ष्मण, कृपाळू संतुष्टला संपूर्ण, त्यासे कल्पांती मरण असेना.
ज्या प्रभूने असणारी संकल्पना केलेली आहे लक्ष्मण बंधूला वाचवण्यासाठी, जी संकल्पना केलेली आहे त्याला असणारे कल्पांत असणारे जरी झाला तरी मरण येणार नाही. कारण प्रभूची इच्छा महाराज देवतारी त्याला कोण मारी आपण सहज म्हणतो. महाराज त्या ब्रह्मांड ब्रह्मांड नायक असणाऱ्या भगवंत रामचंद्र प्रभूने जर इच्छा केली तर त्या ठिकाणी मरणार असणार आणखी त्या ठिकाणी येणार नाही. काळ असणार आणखी त्यांच्या पुढे असणार आणखी त्यांच्या अधिकाराने चालतो. एवढा अधिकार प्रभूचा आहे.
राम निज ज्ञाने अति समर्थ, तोही वानराचे विचारात, अनुसरला स्वयवर्त,
आले का आता? बघा आता फोकस येते ॲक्युरेट.
अनुचरित
आहे का?
हे बल्ब काढून टाकायचे आता.
प्रभू रामचंद्राचा एवढा असणारा अधिकार
हा, हे बल्ब टाकायचे काढून.
दोन्ही बल्ब काढत अडचण नाही.
आहे, एवढा असणारा की त्या ठिकाणी जगाचा जीवन विश्वाचा मालक
काढा सांगा हे बल्ब, हे बी.
हा, झालं काम झालं आपलं.
असणारा तो ब्रह्मांड नायक, पण त्या ठिकाणी
हे हे बल्ब हे.
नंबर हे झाला आता. बल्ब काढून हे हे बल्ब नाही नाही, ते राहू दे, ते राहू द्या.
तोही वानर आज्ञे विचारात म्हणजे त्या ठिकाणी भक्तांचा असणारा की त्या ठिकाणी अधिकार असणारा काय आहे, भक्ताच्या अधीन राहणारा तो भगवंत प्रभू रामचंद्र वानराच्या आज्ञेतली असणारी आज्ञेची अवज्ञा करत नाही.
हे नंबर आहे, कार्यक्रम झाला नव्हता. आता वाटायला टी व्ही असल्यावानी.
कारण त्या ठिकाणी असणारा देव आणि भक्त तुझा नाही विचार, त्या विचारात असणार आणखी त्या ठिकाणी रामचंद्र प्रभूने अवलोकन केलेलं आहे.
आता त्या फोकस दिसायला तिथं अंधार झाला कुठं.
भूत भविष्य वर्तमान सर्व ही जाणे रघुनंदन, तरी मनुष्य नाट्य विटंबन स्वयापण दावित.
घ्यायचा का व्हिडिओ त्याचा? मेहनती करणारा, माकडा सर, कष्ट करणारा रिपेअरवाला.
पुढे काळ होणारा पाठीमागे काय झालंय, चालू काय, तिन्ही काळाचं ज्ञान ज्या प्रभू रामचंद्राला आहे, एवढा अधिकार असणारा रामचंद्र प्रभूचा असून सुद्धा मनुष्याला असणारे म्हणजे मानवी जीवात या सगुण अवतारामध्ये असणारा प्रभू रामचंद्रानं आणखी त्या ठिकाणी नाट्य विटंबन म्हणजे कसं, त्या ठिकाणी माझ्या बंधूचं कसं होईल, माझ्या भावाबद्दल असणारा किती कळकळवळा असावा, नव्हे त्या बंधूचं प्रेम दाखवण्यासाठी आणि त्या ठिकाणी असणारा लटकत असणारा आणि लौकिकातलं असणारा अवलोकन केलं असं नाथ बाबा म्हणतात. मी नाही.
विकळ देखोनी लक्ष्मण जाणोनी भविष्याचे चिन्ह, व्रता करी विलपन तो.